ते आरतीचं तिथं आरतीचं ठेवते.
परिभक्तीने मास आचरावे. स्थान असे श्री गुरुचे, मुक्ती सद्गतीचे, तुझे दोष जातील साचे, पुत्र होतील सदावर्षी. मास आचरून येणे परी मग ब्राह्मणाचे पाचारी द्रव्य जावे शौनक गोत्री द्विजराशी एकशत त्याचे नाम कर्म सकळ आचारावे मन निर्मळ होतील तुझे कष्ट सकळ. श्री गुरुनाथ तारिला गुरु स्मरण करुणी मनी पूजा करी व गुरुचरणी तुझे पाप होईल दोन्ही ब्राह्मण समर परिहरल. ऐसे सांगतो द्विजवरी ऐकोनी सती चिंता करी सतत मंगल पूजा करी कधी न मिळे कधी न मिळे परियेसा कष्ट करीना आपले देही उपवासादी पूजा पायी मासो उपवास एका एको गावी करी नाम आपण गुरुसेवा. विप्रमणती एके बाळे कुठे द्रव्य तिथे न मिळे सेवा करी ओम मन निर्मळे श्री गुरुचरणी तू आता तो कृपाळू भक्तांशी निवारील ब्रह्महत्या दोषाशी दुसरी ही तुझ्या शक्तीशी द्रव्य वेची गुरु निरूपे करी सोडी द्विजवरती विप्रवणिता संतोषण घेणी त्वरित तापोण घेते स्नान गुरुचे स्नान गुरुचे स्नान करुणी संगमाशी पाप विनाशी विधीशी सात वेळ स्नपनेशी करी औदुंबर प्रदक्षिणा कान्वतीर्थ करुणी स्नान पूजा करुणी श्री गुरुचरण प्रदक्षिणा करुणी नमन करीत से उपवास येणे परी दिवस तिन्ही सेवा करिता ते ब्राह्मण आला विप्रतीच्या स्वप्नी द्रव्य मागे शतएक यद्यापि जर जरी न देशी घेईन तुझे प्राणाशी पुढे तुझ्या वंशाशी वाढवणी ती अवदारी वाया करीशी तू सायासी पुत्र कैचे तुझे अंशी म्हणून कोपे मारावयासी आला पिशाच स्वप्नात भयचकित ते वनिता औदुंबराड निगता तव देखील श्री गुरुनाथा तया पाठी निघाली अभय देऊनी नारीसी वारिता झाला ब्राह्मणाशी पूजती श्री गुरु तयासी कामारी स्त्रियेशी विप्रविन विनवी श्री गुरुशी जन्मांतरी आपणाशी अपहार केला द्रव्याशी प्राण तजिला वास्तव कृप स्वामी कृपाळू सर्वांशी आम आम आमचे शत्रूचा पक्षपात करीशी तुम्ही यतीश्वर तापसी पक्षपात करू नये. ऐकवणे तयाचे वचन श्री गुरु म्हणती कोपोण उपद्रव्य देशी भक्तजना तू ते शिक्षा करू जाण. आम्ही सांगो जेणे रीती जरी एकसी हितार्थी तुझ होई सद्गती तुझ्या तत्व हेरल जे काय ऐकलील विप्रवणिता तुवा अंगीकारावे सर्वता जरी नाही तुझ्या चित्ता जाई आता येथून राखीन माझ्या भक्तांशी वंशवंशी अभिवृद्धीसी पुनरपी जरी पाहू येसी शिक्षा करू म्हणती गुरु. ऐकवणी श्री गुरुचे वचन विप्र पिशाच करी नमन स्वामी तुझे देखील चरण उद्धारावे आपणासी. श्री गुरु म्हणती तयासी विप्रवणिता भावेसी करील करील कर्म दहा दिवशी गती होईल तुझे जाना. येणे परी तयासी निरोप देती स्त्रियेशी जे असेल तुझ पासी आचरी कर्म तया नामी. अष्टतीर्थी स्नान करी तया नामे अवधारी सात दिवस येणे परी स्नपन करी औदुंबरा. ब्रह्मा आता ते तुझे दिवशी जातील त्वरित भरवासी कन्या पुत्र पूर्णायुषी होतील म्हणती श्री गुरु. ऐसे देखुनी जागृती विप्रवणिता भयचकिती ज्ञाने पाये श्री गुरुमूर्ती न विसंबे मनात. श्री गुरु निरूपे दहा दिवस केले आचरण परियेस ब्रह्महत्या गेला दोष गती झाली ब्राह्मणाशी. एरे दिवशी स्वप्नात प्रत्यक्ष आली श्री गुरुनाथ नारिकेल दोन देत भरली ओटी तियेची म्हणे पारणे करी हो तू आता पुत्र होतील वाढे त्याची संतती बहुता चिंता न करी अहो बाळे. पुढे तया नारीशी पुत्र युग्म शतायुषी झाले श्री गुरु कृपेशी एक चित्ते परियसा. व्रतबंध करीशी ज्येष्ठाशी समारंभ अनंत हर्षी चौल कर्म द्विजयाशी करू पाहती माता पिता. समारंभ करी जननी चौल कर्म करणे मनी पुत्राशी झाली पंचतिनी अत्योल्हास मानसी. समारंभ अतिप्रीती करीती झाली आयती पूर्व दिवस मध्यरात्री आली व्याधी कुमाराशी. व्याधी असती अष्टोत्तर एकाहून एक थोर तया मध्य जो तीव्र धनुर्वात तयाशी. अवयव वाकोनी दिसे भयानक नयनी येणे परी दिवस तिनी कष्ट कसे तो बाळ. तया दिवसी अस्तमा अस्तमानी पंचत्व पावला तत्क्षणी शोक करीती जनक जननी एका रूपे एक चित्ते. प्रेत पुत्रावरी डोळे अलिंगोनी परिबळे वेष्टोनिया माया जाळे प्रलापी असे नारी. म्हणे ताता पुत्र राया प्राणरक्षका माझ्या प्रिया माते घेऊ सोडून जाशी कठोर मन करुणी. पुत्र व्याले पाच आपण त्यात एक तू निदान जदी झाले गर्भधारण ते पासव संतोष. श्री गुरूंनी दिला मातेवर पुत्र होईल निर्धार त्याने मज हर्ष फार वरद पिंड म्हणून. दुःख झाले मज बहुत विसरले बाळा तुझे कत तू तारक आमचा सत्य म्हणून विश्वास केला दान. ऐसे नाना परी देखा दुःख करीते बाळिका निवारण करीती सकाळा वाया दुःख तू का करीशी. अवतारी होता ते हरिहर ते न राहती स्थिर.